नमस्कार, आपण पाहत आहात lok9 news. Bhandara तालुक्यातील पहेला गावातून एक महत्त्वाची आणि खळबळजनक बातमी समोर येते आहे. ग्रामपंचायतीची तहकूब ग्रामसभा वादळी ठरली असून ग्रामस्थांचा प्रश्नांचा थेट भडका उडाला आहे. अनेक विषयांवर ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत ग्रामपंचायतीमध्ये महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत परिसरात ही तहकूब ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ग्रामपंचायतीची मुदत येत्या 15 फेब्रुवारी 2026 रोजी संपत असल्याने ही सध्याच्या ग्रामपंचायतीची शेवटची तहकूब ग्रामसभा ठरली. विकास कामे, नागरी सुविधा तसेच विविध प्रलंबित प्रश्नांवरून ग्रामस्थांनी एकत्र येत ग्रामपंचायतीला ठराव घेण्यास भाग पाडले. ही ग्रामसभा नेमकी का ठरली वादळी आणि कोणते ठराव मंजूर झाले, याबाबत सविस्तर माहिती पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. lok9 news, संजीव भांबोरे, उपसंपादक, भंडारा. नमस्कार, आपण पाहत आहात lok9 news. Bhandara तालुक्यातील पहेला गावातून एक महत्त्वाची आणि खळबळजनक बातमी समोर येते आहे. ग्रामपंचायतीची तहकूब ग्रामसभा वादळी ठरली असून ग्रामस्थांचा प्रश्नांचा थेट भडका उडाला आहे. अनेक विषयांवर ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत ग्रामपंचायतीमध्ये महत्त्वाचे ठराव पारित करण्यात आले. दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायत परिसरात ही तहकूब ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ग्रामपंचायतीची मुदत येत्या 15 फेब्रुवारी 2026 रोजी संपत असल्याने ही सध्याच्या ग्रामपंचायतीची शेवटची तहकूब ग्रामसभा ठरली. विकास कामे, नागरी सुविधा तसेच विविध प्रलंबित प्रश्नांवरून ग्रामस्थांनी एकत्र येत ग्रामपंचायतीला ठराव घेण्यास भाग पाडले. ही ग्रामसभा नेमकी का ठरली वादळी आणि कोणते ठराव मंजूर झाले, याबाबत सविस्तर माहिती पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. lok9 news, संजीव भांबोरे, उपसंपादक, भंडारा.
फेब्रुवारी 2026 आजच्या या ग्रामसभेमध्ये आपण माननीय अध्यक्षाच्या वतीने येणाऱ्या विषयावर जे आपण ठराव घेतलेले आहेत, त्याचं मी वाचन या ठिकाणी करत आहोत. पहिला विषय आहे आपला नागरी सुविधा योजनेअंतर्गत दुकान गाडे बांधकामाची चौकशी करण्याबाबत. त्याच्यानंतरचा आपण ठराव घेतला, जिल्हा ग्रामविकास निधी अंतर्गत सद्यस्थितीत कंत्राटदाराकडून काम करण्यात आले असून जिल्हा ग्रामविकास निधीमधून कर्ज प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर देयके देण्याबाबत. त्याच्यानंतर बस स्टॉप समोरील दुकानासमोरील जे अतिक्रमण आहे ते पोलीस बंदोबस्त बोलावून प्रवासी निवाराजवळील अतिक्रमण हटवण्याबाबत. त्याच्यानंतर मधुबन आणि अमन लॉजिंग यांना नोटीस तामील करण्याबाबत. त्याच्यानंतरचा ठराव घेतला आपण आज ग्रामपंचायतीच्या अधीनस्थ असलेल्या सर्व खाली जागा, ओपन स्पेस, त्यांची मोजणी करून ताब्यात घेण्याबाबत. त्याच्यानंतर पंजाब बार नाम मंजुरीकरिता ग्रामसभेचा ठराव संबंधित विभागाकडे पाठवण्याबाबत. त्याच्यानंतर मौजा पहेला येथील नेहरू वार्ड हनुमान मंदिर ते हायवेपर्यंत सलंगाचे पाणी नालीमध्ये काढण्याबाबत. त्याच्यानंतरचा ठराव आहे, दुकान गाळेसमोरील रस्त्यावरील मच्छी बाजार श्री मेश्राम यांच्या घराच्या समोर व्यवस्था करण्यात यावी अशा पद्धतीच्या बाजूला. त्याच्यानंतरचा ठराव आहे, गावातील सर्व्हिस रोडवरील सर्व प्रकारचे अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात काढण्यात यावे अशा बाबतचा ठराव आहे. त्याच्यानंतर सिमेंट रस्ता आपण प्रस्तावित केले आजच्या सभेमध्ये. डॉक्टर नाकाडे ते फुलचंद बारसकर पर्यंत सिमेंट काँक्रीट रस्त्याचे बांधकाम करणे. आणि त्याच्यानंतरचा ठराव आहे, सिमेंट नाली इस्तारी हजारे ते नहरापर्यंत सिमेंट नालीचे बांधकाम करणे. आणि शेवटचा ठराव आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र पहेला येथील वाहन चालक श्री जितेंद्र डोंगरे यांच्या बदलीबाबतचा.
अच्छा, त्याच्यात एक.